जय भीम, नमो बुद्धाय. अत्तदीप भव या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काही माणसं जन्माला येतात तर ते पृथ्वीला भार होतात, तर काही ज माणसे जन्माला येताच आणि अफाट कर्तृत्वाने पृथ्वीलाच टिपवून टाकतात. मानले जाते. बाबासाहेबांचा जन्म हा अशाच काळोख युगात युगाला उजळणाऱ्या महाखुशीचा ठरला. खरे ते तर रामजी भीमाबाईला तशी चौदा अपत्य झाली. भीमाचा हा चौदावा. मात्र भीमा भीमाच्या जन्माने रामजीला भारी कौतुक. कारण त्या त्याच्या गोसावी झालेल्या भावाने भविष्य सांगितले होते की हा मुलगा महाप्रतापी होईल. म्हणून रामजी भीमाच्या अंगावरील भाग्यवंताची लक्षणे पाहायला उतावळे झाले होते. मध्य प्रदेशातील महू मुक्कामी सोमवार दिनांक चौदा एप्रिल एकोणीस अठराशे एकोणीसला भीमरावांचा जन्म झाला. लांब कान, उंच कपाळ अशी भरजारी कांती लाभलेला पुत्र रामजीच्या घरी जन्माला आला. आपला मुलगा भविष्यात भीम पराक्रम करेल या आनंदाने रामजी भीमाबाई हरपून गेल्या होत्या. आनंदाचे दिवस कसे गेले कळलेच नाही. मात्र हा आनंद फार टिकला नाही. मस्तक कुश कुळाच्या आजाराने अठराशे शहाण्णव मध्ये भीमाबाई आपल्या बाल भीमाला पोरके करून या जगाला सोडून गेल्या. बाल भीमरावाने हंबरडा फोडला. रामजीची अर्धांगिनी गेली होती. आभाळ फाटल्यागत रामजी रामजीची अवस्था झाली. आपल्या मुलाची हयगय होऊ नये म्हणून रामजीने जिजाबाई नावाच्या विधवेसोबत दुसरे लग्न केले. रामजीला पत्नी मिळाली, पण भीमाने जिजाबाईला आई म्हणून कधीच स्वीकारले नाही. गोष्ट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.